आणि कुठलं अनुदान आणि काय कुठलं कशाच काय, का अर्धा एकरी इकाई पाळी आली.
बर.
आम्ही इकडं स्वतःची माती करून शहरातल्या लोकांची घरं जगवायची का?
तिनं शासनानं मध्यंतरी एक जी आर काढला की बाबा अकरा जानेवारी ते वीस फेब्रुवारीपर्यंत पाच रुपये आम्ही अनुदान तुम्हाला देतो, पण ते आत्तापर्यंत अनुदान एकाही शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेलं नाही.
कुठलं अनुदान काय एक रुपया नाही अजून हातात.
ही फसवी दूध दर वाढ आहे.
लाखा लाखाला गाया घेतल्या त्या, आता काय यायचं आहे त्यांना? आमच्या गावच माहित नाही आमदारला आणि खासदारला.
या सव्वीस रुपयेमध्ये काही परवडत नाही. कमीत कमी पस्तीस ते छत्तीस रुपये दर असायला हवा.
सर्वसामान्य जो शिकलेला मुलगा आहे तो आपल्या आईला वडिलाला सांगतोय ह्याने आपली फसवणूक कशी केलेली आहे.
अहो आमदार आम्हाला अजून चेहरा दिसला नाही आमदारचा, तर कोण आमदार आहे आम्हाला माहितच नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की कुणब्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागता कामा नये. तर ती भूमिका त्या त्या काळच्या शासनकर्त्याची होती. तर आज काय झालंय?
काय निधी नाही, फिधी नाही, कुछ नाही, काय नाही, गाव असं वसाड पडले.
पंचवीस रुपये दर पाण्याच्या बाटलीला मिळतोय आणि तोच दर दुधाला. ही कुठलीही व्यवस्था आहे?
अठरा पगड जात आहे जगात, सगळे समसमान आम्ही धरतोय आणि त्या पद्धतीने गाव आम्ही वागतोय.
कुठलीही व्यवस्था किती स्ट्रॉंग असली तर ती लोकशाही तर निवडून आलेली आहे, एवढे सरकारनं ध्यानात ठेवावं.
काय गाय परवडत नाही, मग आत्महत्या करायची पाळी आली गायांमुळे.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी मित्रांनो, मी आता pandharpur तालुक्यातल्या नेपतगाव या गावामध्ये आहे. खरं तर आज या गावामध्ये येण्याचं कारण म्हणजे दुधाचे दर सातत्याने कमी होत चालले आहेत. मध्यंतरी आम्हीच महाराष्ट्र माझावरती एक दुधाच्या दराच्या संदर्भात शिरगावमध्ये व्हिडिओ केला होता. त्या काळामध्ये दुधाचे दर कमी झाल्यामुळे शेतकरी संघटना असेल किंवा अनेक संघटनाने त्यामध्ये अनेक आंदोलन केली. विधानसभेमध्ये सुद्धा विरोधी पक्षाने सुद्धा या संद या संदर्भात आवाज उठवला. मग त्याला कुठं तोडगा काढण्यासाठी पशुसंवर्धन मंत्री किंवा दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याचं घोषित केलं. पण हे जरी घोषित केलं असलं तरी पण त्यांनी त्यामध्ये एक आट टाकली की जे दूध सहकारी संस्थेला येतंय त्याच दुधाला पाच रुपये अनुदान देण्यात येईल. खरं तर महाराष्ट्रात बघायला गेलं तर सत्तर ते पंच्याहत्तर टक्के दूध हे खाजगी संस्थेला जाते, उरलेलं पंचवीस टक्के दूध हे सहकारी संस्थेला जाते. सोलापूर जिल्ह्यातील दू सहकारी दूध संस्थेची अवस्था तर सगळ्या तुम्हाला आम्हाला माहितीच आहे. खरं तर आज तीन पाच आठ पाचला दर हा सव्वीस सत्तावीस रुपये मिळतोय. एका बाजूला पशुखाद्याचे दर वाढतात, दुसऱ्या बाजूला दुधाचे दर सातत्याने कमी होत चालले आहेत. मोठा नोकरदार वर्ग जो पुणे मुंबईला तरुण वर्ग इथला नोकरीसाठी गेला दहा पंधरा हजार, तिथं परवडत नसल्यामुळे कुठेतरी गावाकडे यावं, दूध व्यवसाय सुरू करावा अशा उद्देशाने गावाकडे आला. बाहेरच्या राज्यातून मोठ्या किमतीच्या लाख लाख दीड दीड लाखाच्या किम गया या आपल्या भागात आणल्या आणि सध्याला दुधाचे दर कमी झाल्यामुळे त्या जर बाजार जरी विकायचं म्हटलं तर त्याला निम्मी किंमतसुद्धा व्यापारी त्या ठिकाणी मागत नाही. एका बाजूला शेतकऱ्याचे शेतीला जोडधंदा म्हणून हा दुग्ध व्यवसाय शेतकऱ्याने उभा केला असला तरी त्याच्या पदरी जर निराशा असेल तर शेतकरी कशा पद्धतीने त्याचं पालनपोषण जनावरांचं करतोय, कशा पद्धतीने एवढ्या कमी दरात जनावर सांभाळतोय, हे आज जाणून घेण्यासाठी नेपतगाव गावामध्ये मी खरं तर आलोय. तुमचं सगळ्यांचं आमच्या महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. साहेब, तुम सुरुवात तुमच्यापासून करतोय. खरं तर तुम्ही एका खाजगी संस्थेचे चेअरमन पण आहात, तुम्ही तुमच्या घरी जनावर पण आहेत, कशा पद्धतीने बघता दुधाच्या दराकडे?
आता खरं तर झालं तर ज्यावेळेस दूध दर वाढ होती त्यावेळेस शेतकऱ्यांनी भयानक किमतीनं घेतलेली गाई आज त्या गाईचं संगोपन करायचं म्हटलं तर दुधाच्या दरा एवढं त्याचं परवडत नाही.
हं.
पशुखाद्याचे दर आहे तसं वाढलेलं आहे, पण दुधाचं दर ही अजिबात वाढलेलं नाही.
हं.
तर मग त्या पद्धतीनं शासनानं मध्यंतरी एक जी आर काढला की बाबा अकरा जानेवारी ते वीस फेब्रुवारीपर्यंत पाच रुपये आम्ही अनुदान तुम्हाला देतो, पण ते आत्तापर्यंत अनुदान एकाही शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेलं नाही.
हं. हं. हं.
ही फसवी दूध दर वाढ आहे आणि जे नैसर्गिकरित्या होणारी द वाढ आहे ते सुद्धा वाढलेली नाही. नुसतं हे शासनानं बोलल्याप्रमाणे काही केलं नाही, त्याच्यामुळे शेतकरी हा पिळून निघत आहे या सगळ्या गोष्टीमध्ये. त्याच्यानुसार या दूध दराकडे शासनाने असो या पक्षाने असो सगळ्यांनी बघितलं पाहिजे.
बर, आता तुम्ही एक चेअरमन आहे, काय दर आहे सध्या दुधाला? तीन पाच आठ पाचला काय दर आहे?
आता सव्वीस रुपये शेतकऱ्याला मिळतोय दर.
हं.
या सव्वीस रुपयेमध्ये काही परवडत नाही. कमीत कमी पस्तीस ते छत्तीस रुपये दर असायला हवा.
पशुखाद्याचे दर काय आहे?
पशुखाद्य सोळाशे सतराशे अठराशेपर्यंत पशुखाद्याचे दर आहेत.
बर, किती संकलन आहे तुमचं दुधाचं?
साडेआठशे नऊशे होते आपलं.
बर, काय शेतकऱ्याच्या भावना काय आहेत दूध डेअरीमध्ये आल्यानंतर?
हां, शेतकऱ्याच्या भावना काय नाहीत. शेतकरी म्हणतात सगळीजण की गया परवडत नाही, हाय असं विकलेली बरी. कोण शेतकरी आतापर्यंत पशुखाद्यसुद्धा चा चाराय तयार नाहीत.
बर. बर.
वैरणीचे अशा अपदाई वाडं घालून सुद्धा लोकांची गुरं गळून चालली ती, गर्भधारणा होत नाही.
बर.
पाच पाच सहा सहा वेळा गाय रिपीट आहे त्या प्रत्येकाच्या.
बर, कशामुळे होते सगळे?
हे जे नैसर्गिकरित्या आहे पशुखाद्य असो, शेतकऱ्यांनी चारलेली बारली असो, गोळीपेंड असो, ही पहिलं जे होतं ते वेगळं होतं.
हां. हं, हं. हं.
आता हे आहे ते केमिकलयुक्त चारून जर्शी गाईला ते जी गर्भधारणा करण्याची पद्धत आहे ती होत नाही.
बर.
त्याच्यामुळं सारख्या गायी रिपीट होते त्या. ह्याच्यामुळं लोकांनी ती गाई शेतकऱ्यांनी खटकाला देणे किंवा न सांभाळणे हे असं प्रकार जास्त होत चालले आहेत.
हं. साधारणपणे किती दर असावा दुधात तर तो शेतकऱ्याला परवडतो?
पस्तीस ते छत्तीस रुपये लिटरला दर मिनिमम असायला पाहिजे, तर ती गाईचं संगोपन करणं किंवा शेतकऱ्याचं सुद्धा व्यवस्थित प प्रपंच चालतोय.
हां. बर. हं. परवडतोय. ठीक आहे. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. गणेश वाघमोडे.
आहे त्या जरशा घरी?
तीन चार जाळले ते घेतले ते.
किती आहे त्या?
तीन चार आहे ते.
दूध किती जाते?
दूध जातं की वीस पंचवीस लिटर.
मग काय लय पैसा होत असेल मग?
कशा पैसा होतो? घर जळाई पाळ्या आली.
काय कसं दर नाही आहे मग?
काय दर आहे? पंचवीस रुपये दर पडायला लागलाय.
मग पाच रुपये अनुदान द्यायचं झालं घोषित काय तर?
कुठलं अनुदान? काय एक रुपया नाही अजून हातात.
बर.
हां, आणि कुठलं अनुदान आणि काय कुठलं कशाच काय?
बर.
का अर्धा एकरी इकाई पाळ्या आली मला फिरून आता.
किती पगार निघते या?
काय पगार निघाय? काय पगार निघेल तेवढी गिरज आहे की आपुट.
बर.
हां, इकतच आहे की सगळी इकतच आहे.
मग चारा एकच आहे घरचा आहे? बर, मग शांत राहते या पत्रात?
काय शान शान घेऊन टकुऱ्यावर हिंडू का आता गावागणेश?
बर.
परवडत नाही काय?
काय गाय परवडत नाही, मग आत्महत्या करायची पाळी आली गायांमुळं, दुसरं काय नाही.
बर.
आता आता दावं पाहिजे.
आता एकाच म्हण तरी पण दर नाही त्याला. हां.
हा, गायांमुळं दावं घ्यायचं आहे, दुसरं काय नाही.
बर.
बरोबर आहे का?
दर नाही तर कसलं?
चेअरमन देखत बोलतोय.
बरोबर आहे.
हा, लाखा लाखाला गाया घेतल्या त्या.
किती दर पाहिजे सर? बर. आता एकाच म्हणलं.
आता काय यायचं आहे त्यांना?
हां. मग काय करायला पाहिजे सरकारने यावर, काय म्हणून तोडगा काढायला पाहिजे?
आता काय सरकारनं बघायला पाहिजे का नाही आमच्याकडे काय तर?
एक तर कांद्याची अवस्था तशी झाली, ऊसाची.
कांद्याची झाली, ऊस ऊस पाक पेटलाय, पिट ऊसाला तर पिटवूनच न्यायला लागल्या ती ओल्या धानाला.
हां. पेटवून चालू आहे हां. हां. मग त्यांचं नियोजन नाही वर व्यवस्थित.
हा
म्हणजे तुम्ही पंधरा महिने ऊस जपायला पा अगदी पोटच्या पोराप्रमाणे, आणि त्याला पेटवून पा
हा, आणि पेट पेटवायला आलं, काडी टाकतात पहिल्या दणक्याला आल्या आल्या.
हां. परत त्याचा दोनशे तीनशे रुपये वर करतात.
त्याच्या आधी ट्रॅक्टरवालाच म्हणतोय काडी टाकायला लागते ह्याच्यात, टुळीवाल्याच्या आधी.
बर. म्हणजे शेतकऱ्याच मरा नाही तर.
हा, मग आता तुमच्या मनात बघा काय करायचं, कसं काय करायचं, नाही तर दावं घेऊन पाच घ्यायची वेळ आलेली आहे बघा.
बर. बर.
हा हा, आम्हाला काय परवडत नाही.
काहीच परवडत नाही. मग कुणापाशी मागणी केली का नाही? इथला आमदार कोण आहे त्यांना तुम्ही काय माग मागणी केली का नाही?
काय आमदारचा पत्ता नाही आमच्या गावाला, आमदार येत नाही आणि नाही.
बर.
आमच्या गावच माहित नाही आमदारला आणि खासदारला.
मित्रांनो, खरं तर हे गाव अगदी शेवटचं आहे गाव हे. खरं तर गाव असताना pandharpur मधला आहे, pandharpur तालुक्यातला आहे आणि जोडले मोहोळ मतदारसंघात. आणि त्या आमदारचं काय म्हणजे लक्षच नाही इकडं.
अहो आमदार आम्हाला अजून चेहरा दिसला नाही आमदारचा, तर कोण आमदार आम्हाला माहीतच नाही. तर काय निधी नाही, फिधी नाही, कुछ नाही, काय नाही, गाव असं वसाड पडले नाही जाय.
मग गावाला काय निधी काय ते दिलं नाही? बर.
हा, आव चौकुंड मारा नाही आमचं.
मग सगळीकडनं मारा नाही. बर.
हा.
नमस्कार.
नमस्कार, मायाप्पा हेगडकर.
काय नाव? बर. कसं बघता या सगळ्याकडे? आता तुमच्या शेजारी असते ते वरडायला लागले, दुधाचे दर कमी आहेत, दुसऱ्या बाजूला पशुखाद्य दर वाढला तर वैरणी विकत आहे, शेण परवडत नाही. कशा पद्धतीने एक शेतकरी म्हणून कशा पद्धतीने बघताय या सगळ्याकडे?
शेतकरी म्हणून आज बघत असताना शासन जे आहे, शासन ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे, त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत चाललेला आहे.
हं. हं.
कारण शासनानं आज फसवी दूध दरवाढ दावून शेतकऱ्यांना एक दोन तीन महिने येड्यात काढण्याचं काम केलं.
हं.
कारण शेतकरी हा रस्त्यावर उतरायला लागला होता, आंदोलन करत होता आणि त्याचे आंदोलन थांबवण्यासाठी तुम्हाला पाच रुपये अनुदान देऊ असं दुग्धमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं.
हं. हां. बरोबर आहे. हां.
परंतु त्याने एक फसवी लोकांना फसवून असणारा त्यांचा जो उद्रेक होणार होता थांबवला होता, परंतु आता लोक थांबणार नाहीत असं आम्हाला वाटतंय.
बर.
कारण जी दूध दरवाढ होती, पाच रुपये अनुदान देऊ, तुमच्या खात्याला जमा करू.
हां.
आता जे दूध डेअरी चेअरमन आहे त्यांनी सांगितलं तुमच्या गाया ऑनलाईन करून घ्या.
हं.
ऑनलाईन करण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी गुरं ऑनलाईन करायला पन्नास रुपये खर्च केला.
बर.
एका गायला पन्नास म्हणजे कोणा पाच गया, दहा गया, चार गया, मग ती पन्नास रुपये पण शेतकऱ्याची शेतकऱ्याची पण ह्यातून लूट पन्नास रुपये झालेली आहे.
हां. दोन तीनशे रुपये एकाला खर्च आला ते. बर.
जेणेकरून पाच रुपये पण नाहीत आणि शेतकऱ्याच्या खिशातलं शे दोनशे तीनशे रुपये ह्यांनी काढलं.
बर.
मग महाराष्ट्रातला जर आज शेतकरी विचार केला आपण करोडो गुरं आहे, ती करोडो रुपयाची लूट ह्यांनी आजपर्यंत ह्या लोकांची केली.
हं.
पर त्याचा मोबदला पण ह्यांनी दिलेला नाही.
बरोबर.
म्हणजे शेतकऱ्यांना आता निश्चित कळलंय बाबा आपली फसवणूक झालेली आहे आणि ह्या फसवणुकीतून आता उद्रेक करण्याच्या तयारीत शेतकरी आहे.
बर.
मग ह्या जर इथून पुढं आंदोलन तयार निर्माण झाली तर ह्या शासनाला पळताभुई थोडी होईल, कारण आता ह्या शेतकऱ्यांना रोखणारा या ठिकाणी कोणी नाही.
बर. बर.
कारण शेतकऱ्याचा उद्रेक होत असताना ह्यांनी दोन महिने शांत केले, परंतु आता शेतकरी थांबण्याच्या परिस्थितीमध्ये नाही.
बरोबर. एक बाजूला पशुखाद्य दर बी एका साईडला वाढते, तर तिकडे दुधाचे दर पण कमी आले, तर म्हणजे दुग्धधंदा अजिबात शेतकऱ्याला परवडत नाही ह्याचा अर्थ.
हे जे धोरण आहे सामान्य लोकांचं नाही, हे सरकारचं धोरण असतं की बाबा पशुखाद्य काय लेवलनं आता आपण शासन विक्री करतोय आणि दुधाचं रेट काय चालले, शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे, त्याच्या खिशात किती पैसे येतात, तो पशुखाद्यावर किती खर्च करतोय, गायला एका खर्च किती येतोय, ह्याच्यासाठी त्यांचे पूर्ण असणारं त्या ठिकाणी कृषी अधिकारी, सर्व असणारं डॉक्टर, सर्व म्हणजे त्यांच्यावर त्यांचा विचार असतो की बाबा एका गायला खर्च किती आहे, त्यातनं उत्पन्न किती आहे, हे त्यांच्याकडे धोरण असताना पण ते शेतकऱ्यांना जेणेकरून हा ह्यांना सवय लागलेली लुटायची आणि गोरगरिबाचं या ठिकाणी लुटत असताना भांडणारा बोलणारा कोण ह्यांनी ह्या महाराष्ट्रामध्ये ठेवलेलाच नाही.
हां. हं. हां, हां. हां. बरोबर आहे. हां. बरोबर.
आता आपण पाहतोय महाराष्ट्राची परिस्थिती, प्रत्येकजण आता भाजपमध्ये चाललेला आहे. मग भाजपमध्ये जात असताना सर्वसामान्यासाठी भांडणारा ह्यांनी या ठिकाणी कोणी ठेवलेलं नाही.
बरं.
म्हणजे आवाज कमी करण्याचं काम ह्या महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचं धोरण ह्यांनी अवलंबलेलं आहे. परंतु इथला आता शेतकरी जो आहे तो शेतकरी काय तर चार बुकं शिकलेला आहे. कारण पहिला जो शेतकरी होता गेल्या तीस चाळीस वर्षाखालचा तो शेतकरी वेगळ्या प्रकारे गप बसत होता, परंतु आता सुशिक्षित पोरं असणारी शेतीमध्ये उतरलेले आहेत.
हं, हं.
आज नोकरीचा पर्याय तर ह्या शासनानं संपलेला नोकरी नाही, त्याच्यामुळं दहावी बारावी चौदावी झालेली मुलं सर्व शेती करत आहेत. आणि परंतु ह्या मुलांनी जर आपल्या डोक्यामध्ये घेतलं तर ह्यांची सत्तासुद्धा हे उलटून पाडतील. परंतु ह्यांनी लवकरात लवकर ह्या सरकारनं डोक्यात घेतलं पाहिजे.
बरोबर.
आज वरिष्ठ नेते फोडले म्हणजे आज आपला महाराष्ट्रातली सर्व जनता आपल्या मागं आली अशी नाही, परंतु जनतेच्या मनामध्ये भाजपबद्दल असणाऱ्या मनामध्ये रोष आहे आणि शेतकरी तर अत्यंत असणारा चिडून आहे की जेणेकरून असणारं मोदीचं सरकार, फडणवीसचं सरकार, सरकार कुणाचंही असू द्या, हे ऑनलाईनच्या नावाखाली लोकांना लुटत आहे, लोकांना वेड्यात काढत आहे. आणि ह्याच्यासाठी आता इथला जो शेतकरी आहे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्येच भाजपला कळेल की ह्या लोकांच्या मनामध्ये चीड काय होती आणि ती चीड असणाऱ्या ह्या मतपेटीतून व्यक्त शेतकरी करणार आहे.
बरं. पण सरकार खरं तर अ, पिकवणाऱ्यापेक्षा खाणाऱ्याचा विचार जास्त करते असं वाटतंय.
पिकवणाऱ्याचा विचार आजपर्यंत पंच्याहत्तर वर्षामध्ये कुणीच केलेला नाही, परंतु भाजप सरकार करलं असं सर्वच असणाऱ्या शेतकऱ्यांना वाटलं होतं, परंतु भाजप सरकार हे त्यांच्या पण पुढचं निघालं आणि त्याने टॅक्ट लावून जरी पाच दहा वर्ष लोकांना येड्यात काढलं तर हे लोकांना कसं येड्यात काढतंय हे आता जनजागृती आता शिकलेली पोरं सांगतात ह्याने आपला येड्यात दहा वर्ष कसं काढलेलं आहे आणि जेणेकरून आपण येड्यात कसं निघलो.
हं, हं. बरं. हं, हं. हं, हं. बरं.
त्याच्यामुळं भाजपचं सरकार पण ह्या वर्षी अपयशी ठरलेलं आहे आणि ते अपयश असणारा सर्वसामान्य जो शिकलेला मुलगा आहे तो आपल्या आईला वडिलाला सांगतोय ह्याने आपली फसवणूक कशी केलेली आहे.
हां. हं, हं.
आपण असणारा प्रत्येकाच्या खिशात मोबाईल आहे, प्रत्येकाच्या घरात गॅस आहे, प्रत्येकाच्या फिरायला गाडी आहे, परंतु त्यांनी गॅसच्या माध्यमातून पैसे असतील, मोबाईलचा रिचार्ज असेल, गाडीचं पेट्रोल असेल, ह्याच्यातून जनतेला लुटलेलं आहे.
हं, हं.
आणि ते लुटल्यामुळं असणारं प्रत्येकजण असणारा या ठिकाणी खिशामध्ये त्याच्या पैसा नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली.
हं.
जरी त्यानं दोनशे रुपये कमवलं तर तेलावर असणार त्याचं शंभर रुपये पेट्रोलवर जातात आणि काय असणार पैसे त्याच्या मोबाईलच्या रिचार्जला उडत असतील, काय पैसे असणार त्याच्या घरामध्ये गॅस आहे, त्याच्या घरामध्ये लाईट आहे, ह्याच्या बिलामध्ये उडतात.
हं, हं. हं. हं, हं.
आणि शेतकरी असणारा सर्वसामान्य शेतकऱ्याची तर परिस्थिती वाईट बिकट झालेली आहे, कारण त्याच्या घरी किराणा माल आणण्याची सुद्धा परिस्थिती शिल्लक राहिली नाही.
हं, हं.
अशी अवस्था ह्या भाजप सरकारनं करून सोडलेली आहे.
हं, हं.
त्याच्यामुळं लोकांच्या मनामध्ये या ठिकाणी चीड निर्माण झालेली आहे आणि ती निश्चित मतदानामध्येच असणार त्या ठिकाणी कळेल.
ठीक आहे गणेश, खरं तर अ, तू एक शेतकरी पण आहे, त्यासोबत दुग्ध व्यवसाय पण तुझा आहे. कशा पद्धतीने बघतो ह्या सरकारकडे किंवा हे दूध दरवाढीबद्दल कशा पद्धतीने तुझं काय प्रतिक्रिया आहे त्याबद्दल?
सर्वप्रथम मला हे सांगायचं की छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की कुणब्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागता कामा नये, तर ती भूमिका त्या त्या काळच्या शासनकर्त्याची होती. तर आज काय झालंय? मला वाटतं की छत्रपतीचं नाव घेता घेण्याचा अधिकार यांना काय आहे?
बरोबर.
छत्रपती शिवाजी महाराज हे खूप मोठे होते आणि ह्या दृष्टिकोनातून ह्यांचा विचारच तो नाही आहे.
हं. हं.
माझं हेच मत आहे की जर यांनी शेतकऱ्याच्या न्यायाचा विचार नाही केला तर दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये लोकशाही लोकसभा आणि राज्यसभेमध्ये आम्ही आम्ही आमच्या न्यायाचा विचार करून सरकारला किती अन्यायात पाडायचं की नाही अन्यायात पाडायचं हे आम्ही ते बघून घेऊ. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही, आम्ही इकडं स्वतःची माती करून शहरातल्या लोकांची घरं जगवायची का?
हं, बरोबर.
आमचा काय अधिकार नाही का? आम्हाला काय न्याय नाही का? आणि या न्यायप्रधान देशामध्ये शेतकऱ्यावरती अन्याय किती दिवस चालणार?
बरोबर आहे.
ही माझी खरं तर मला हे सांगायचं की येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यावर ज्या पद्धतीने अन्याय झाला आहे त्याचा बदला घेतला जाणार, शंभर टक्के घेतला.
बरं, पाणी बाटली.
पंचवीस रुपये दर पाण्याच्या बाटलीला मिळतोय आणि तोच दर दुधाला, ही कुठलीही व्यवस्था आहे?
हां. बरोबर.
आणि हा कृषीप्रधान देश आहे का?
हां, हां.
कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याचा जर ग गळा घोटला जात असेल तर शेतकऱ्यांनी जागृत होणं आणि कुठलीही व्यवस्था किती स्ट्रॉंग असली तर ती लोकशाही तर निवडून आलेली आहे, एवढे सरकारनं ध्यानात ठेवावं.
हं. बरं.
चोवीसला आम्ही याचा हिशोब घेणार आहे.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव? मी तर सोडा.
ज्ञानेश्वर सरदार कदम.
दूध आहे घरचं काय?
हाही भरपूर आहे.
काय जर्शी आहे म्हशी द्या?
जर्शी द्या दोन पाच म्हशी द्या.
बर, मग लय पैसा होत असेल दुधाचा.
लय होते की खायला खायलाच कोण नाही.
बर, परवडतंय का आता? खायला कोण नाही?
<laughs> मग काय काय घरी खायला लागतं तेवढं ठेवायचं, आपलं डेअरीला वाढायचं.
बर, डेअरीला वाढता घरी असतंय? दर आहे डेअरीला?
तर दिल तेवढं घ्यायचं आणि ते आहे का म्हणजे काय तेवढं पिंडी आता एवढी वाळल्या मकवानाची प पंधरा रुपयाला पिंडी आहे.
बर, हां.
मग ते आता ते आणून घालाय, मग ह्याच्यावरून विचार करा. मग ते आता हाही सगळं तुम्ही आता बोललेच, मायापा बोललंय, ही पैलवान बोललाय,
हां हां हां. बर, पण जुनी माणसं आहे तुम्ही, काय तुम्हाला वाटतं असेल सरकारबद्दल काय दराबद्दल?
काय नाही काय नाही. हे भाजप सरकारनं काय काढलंय, येड्यात काढले ती लोकं, कशी काढली ती ही गोरगरिबाला हाताखाली प पैसे देऊन सोडले ते, काय बाकी लोक धरले ते हाताखाली आणि हे शेतकऱ्याला निकं येड्यात काढले.
हं, हं. हां. बर, कांद्याच्या दरमध्ये लय आलती पंधरा दिवस झालं.
आलते की पैसे फेट उधळला आम्ही.
हां.
बर, आता कसं आहे?
काय करायचं आता? काय काय म्हणायचं आहे?
हां. हं.
आहे बरोबर आहे, तुम्ही सगळीकडे लक्ष द्या ना, सर्वाकडे लक्ष द्या.
बरोबर. हां. हं.
आहे बरोबर, अठरा पगड जात आहे जगात, बरोबर आहे नाही?
हां. हं, हं, हं.
अठरा पगड जात आहे जगात, सगळे समसमान आम्ही धरतोय आणि त्या पद्धतीने गाव आम्ही वागतोय.
हं, हं. हं.
पण इथं कसं आहे, ही वर जर ती जर ही चालले तर मग गल्ली तर काय आहे? मग दिल्लीत तर ती आहे तर गल्लीत मग काय आहे? धिंगाणा जाईल.
बर,
गल्ली वर चाललाय धिंगाणा म्हणजे इथं काय आहे?
मग शेतकऱ्याचा कोणी विचार करतंय का नाही?
मग हीच चाललंय हो, ज्याच्या हाती सतीच पारती.
हां. बर, ठीक आहे.
असं झालंय.
काय आहे का जर्शी घरी?
आहे ती जर्सी ती नाही.
किती आहे त्या? बर, कसा आहे दर चालू सध्याला?
काय पंचवीस सव्वीस रुपये दर आहे.
आणि पशुखाद्याचा दर
पशुखाद्याचं काय सतराशे अठराशे रुपये दर आहे.
मग किती एक दहा दिवसाचं बजेट किती होतं आणि खर्च किती होतो साधारणपणे?
काय खर्च निघत नाही दुधाचा.
किती होत, किती निघते पेमेंट दहा दिवसाला?
दहा दिवसाला सात आठ हजार रुपये निघतात तीन गायाचं.
बर, आणि त्यातला खर्च?
खर्च निम्माच आहे खर्च.
वैरण?
वैरण घरची असली तर परवडत नाही, एका तर काय परवडते.
बर
हां, जर्शाचं तर काय सध्या तर परवडत नाही काय बा.
बर,
हां, खाद्य तिथं परवडत नाही.
मग काय करायला पाहिजे त्यात?
सतराशे आठ रुपये काय पाच रुपये अनुदान देणार ते, काय पाच रुपये अनुदान बी काय दिलं नाही, काय नाही सरकारनं.
बर, राधाकृष्ण विखे पाटलांनी घोषणा केली ती मोठी, आधी आदेश काढला होता की पाच रुपये अनुदान सर शेतकऱ्याला द्यायचं.
काय दिशाभूल की लोकांचं नुसतं आपलं ती ऑनलाईन करायला म्हण सांगितलं, ऑनलाईन लोकांनी केलं, कुठलं अनुदान नाही किंवा कुठलं काय नाही त्याचं.
बर बर, मग कसं परवडायचं धंदा हे?
हां, परवडा नाही काही पळाली आणि काय परवडत नाही ते काय आता सध्या.
बर, खरं तर या सगळ्या प्रतिक्रिया अतिशय तीव्र नेपतगावकरांच्या आहेत. हे फक्त नेपतगावकरांचाच प्रश्न नाही तर प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक दूध व्यवसाय शेतकऱ्याचे असेल, दूध धंदा करणाऱ्या शेतकऱ्याचे असेल. खरं तर मी मगाशीच म्हणलो की मोठा वर्ग पुणेचा जॉब, पुणे मुंबईचा नोकरी सोडून या ठिकाणी दुग्ध व्यवसाय करण्यासाठी आला आणि या ठिकाणी जर दुधाला दर सत्तावीस सव्वीस रुपये जर दर मिळत असेल तर त्याच्या पदरी निराश आहे. आता ह्या आजोबांनी सांगितलं की रडायला लागले अक्षरशः ते मगाशी डोळ्यात पाणी आलं त्यांच्या सांगताना की मरावं का फास घ्यावं अशा पद्धतीची भावना या इथल्या दुग्ध व्यवसायांना दूध धंदा करणाऱ्यांनी सांगितली. खरं तर भारत हा कृषीप्रधान देश सांगितला जातो, शेतकरी हा जगाचा पोशिंदा मानला जातो, पण त्याच्या पदरी जर सातत्याने जर निराशा येत असेल तर शेतकरी कशा पद्धतीने जगेल हे शासनाने सुद्धा विचार करावा लागेल. जर हा शेतकरी जर जगला नाही तर एक होता शेतकरी असं भविष्यात म्हणायची वेळ येईल. शासनाने लवकर ह्याच्यावरती तोडगा काढून शे शेतकऱ्याला समृद्ध उज्ज्वल करावं अशी महाराष्ट्र माझाकडून सरकारला सुद्धा आमचं आव्हान आहे. कॅमेरामॅन महेशसोबत मी मुकेश, maharashtra maza, Nepatgaon.